एका दादानी कमेंट केली होती की ह्यांना खुराक कोणता द्यायचा आणि किती द्यायचा. तर कसं आहे ना, ते जो खुराक देतो तो आपल्या मनावर असतं की आपण कुठला खुराक द्यायचा आहे तो. असं काही खुराक कुठला सांगून द्यायचं नाही आहे. तर कसं आहे की काही लोक सरकी देतात, खपरी पेंड देतात, लेंडी पेंड देतात. म्हणजे कसं आहे की त्यांची काही लोक वजन वाढायसाठी देतात, काही दूध वाढायलासाठी देत आहेत, काही त्यांना विटॅमिन वगैरे असे जास्त पाहिजे तसं त्याच्यासाठी देत असतात. काही लोक मक्याची चुनी करतात, मक्याचा भरडा करतात, नाहीतर मग गव्हाचा भरडा करून देतात. असं जे जे त्याचा प्रत्येकाचा मनावर आहे की काय द्यायचं आहे. कसं आहे की खपरी पेंड ही महाग असते, शेंगदाण्याची पेंड, त्यामुळे ती आपल्या खिशाला परवडणारी नाही आहे. त्यामुळे मग हे काही लोक घरातलं देतात खुराक, काही लोक नाचणीचं आंबील करून देत असतात, तेही त्यांच्यासाठी चांगलं आहे, त्याने दूध पण चांगला येत असतो. मग जसं जसं ज्याला परवडल तसं तो देत असतो. असं नाही की मी तुम्हाला सांगेन हेच द्या खुराक, तेच द्या, एवढं एवढं द्या, तर तसं नाही आहे. कसं आहे ना की जो आम्ही गवत लावलेला आहे, आपण जो चारा लावतो तोच खूप प्रोटीनवाला असतो, त्याच्यासाठी तोच एक प्रोटीन खूप चांगला आहे. पोटभर चारा द्यायचा, त्याच्यातच ते चांगले असतात. खुराकावर असं मी तर म्हणते खुराकावर ठेवायचं नाही, पण कसं आहे ना की ज्यांना गरज आहे ह्या खुराकाची त्यांनाच देत असतो. आम्ही जो खुराक देतोय तो म्हणजे फक्त लेंडी पेंड देतोय, ते पण त्या मेंढ्यांना देतोय जी डिलेवरी होणार आहेत आणि डिलेवरी झालेली आहेत, एवढ्यांनाच देतोय, ते पण थोडी थोडीच देतोय. कशासाठी देतोय ते पण तुम्हाला सांगते, नाहीतर तुम्हाला असं वाटेल मी खुराक देते म्हणजे मी खुराकावर सांभाळते, तर तसं नाहीये. मी खुराक फक्त ह्यांचं दूध वाढण्यासाठी देते. डिलिव्हरी व्हायच्या आधी मेंढीला ह्यासाठी देते की तिचं ते दुधाचं जे काय आहे आपलं ते दूध वाढण्यासाठी देत असते, म्हणजे तिच्या शरीरात तसं ते त्याचं प्रोटीन वगैरे ते राहत राहणार म्हणून. आणि दूध वाढायसाठी, दूध ह्याच्यासाठी की मेंढरांची जी ह्या मेंढ्यांची जी पिल्लं देण्याची क्षमता आहे ती जास्त असते, त्यामुळे मग दूध कमी पडतो आणि आपण मग बाहेरचा दूध देतो, ते काही गाईचं दूध वगैरे देतो, त्यामुळे समजा एखादी यालेली असेल तर त्या गाईचा दूधसुद्धा ह्या पिल्लांना पचन होत नाही, मग तो दूध पचन होत नाही, त्याने परत प्रॉब्लेम येतात. किंवा समजा त्याच्यातला बाटलीतला जास्त पियालेत तरी पचन होत नाही आणि त्यांच्या मेंढीचं जरी जास्त पियाले तरीही पचनात प्रॉब्लेम येतो. मग तो बाहेरचा दूध देऊन प्रॉब्लेम ओढून घेण्यापेक्षा आपण ह्या मेंढीचाच दूध वाढवावा अशा हेतूने मी हे दिलेलं आहे. ही लेंडी पेंड मी आता सुरू केलेली आहे, कारण की डिलिव्हरी झाल्याच्या नंतर त्या मेंढीची बॉडी स्ट्रक्चर जो आहे तो कमी कमी होत जातो आणि तसं होऊ नये त्याच्यासाठी मी तो मेंढीलाही एक प्रोटीन म्हणून तो लेंडी पेंड देते आणि त्या मेंढीला दूध जास्त यावं, ज्याने त्या पिल्लांचा पोट भरेल. आणि पिल्लांचा पोट भरला की पिल्लं खूप चांगले राहतात आणि टणटणीत राहतात, कारण की त्यांना दूध पाहिजे तसं असतो, मेंढीला खायला पण तसं असतो.
गवतावर जास्त फोकस आहे. आम्ही त्या मेंढीला एकच टाइम लेंडी पेंड देतो, जास्त देत नाहीये की दोन टाइम तिला खुराक देतोय आणि त्या खुराका, असं अजिबात नाही. थोडंसं खुराक देतो, ते पण दूध वाढायसाठी. आता इथे बघा कोकरं आहेत ती, हा एक इथे आहे कोकरू, हा एक आहे तो तिकडे गेलेला आहे. ही अगदी तुम्ही खाली जरी मोकळ्यात सोडलात तरी त्यांना काही त्रास नाही, टणटणीत आहे त्यांची हे तब्येत वगैरे खूप छान आहे, वजन वगैरे चांगलं आहे. अशा प्रकारे, कारण की त्यांचं मेंढीच्या दुधावर पोट भरतोय. नाहीतर काय होतोय, मेंढीला जास्त पिल्लं झाली आणि दूध कमी असला तरी त्रास होतो. म्हणून ह्यासाठी हा केलेला एक उपाय आहे की लेंडी पेंड आम्ही जी आणलेली आहे ती फक्त दूध वाढण्यासाठी आणि तिचा जो बॉडी स्ट्रक्चर आहे तो उतरू नये, कारण की तो खराब झाला तर दुधाला पण प्रॉब्लेम येणार आहे, मेंढ्यांना मग कसं होणं सांभाळलं जातंय, म्हणून मग आम्ही त्याच्यासाठी देत असतो. बाकी खुराकावर मेंढरं सांभाळणं चुकीचं आहे, कारण की ते आपल्याला खिशाला परवडणारं नाही. आणि मेंढी पालन करावं ते फक्त चाऱ्यावर करावं, खुराक त्यांनाच द्यावं ज्यांना गरज असते. उगीचच आपल्या कोणाला पण देत राहू नये, फक्त ज्याला गरज आहे त्यालाच खुराक द्यावं. आणि कसं आहे की आम्ही हा जो लेंडी पेंड द्यायची सुरुवात केलेली आहे ती म्हणजे आम्ही पहिल्यापासून देत नाही. तर जसं आम्हाला जाणवायला लागलं व्यवसायात आपल्या की जेव्हा ह्या मेंढींची डिलिव्हरी होते, दोन दोन पिल्लं होतात, एखाद्या मेंढीला दूध कमी असतो. मग एखाद्या मेंढीला दूध कशामुळे, ते तिच्या आतमध्ये शरीरामध्ये काहीतरी कमतरता असते ज्याने ते दूध कमी होते. म्हणूनच मग कशामुळे होतंय हे शोधत गेलेला तर आपला ठीक आहे म्हणलेला, फक्त डिलिव्हरी होणाऱ्या मेंढ्यांना आणि डिलिव्हरी झालेल्या मेंढ्यांना दूध येण्यासाठी बाहेरचं विकतचं दूध घेऊन ह्यांना देणार, परत ते पुढं प्रॉब्लेम येणार. मग त्याच्यापेक्षा घरचंच दूध फक्त मेंढीचंच असलं हे गरजेचं आहे आणि मग काही त्याला फायदाच आहे आपला. म्हणूनच हा विचारानेच आम्ही हे लेंडी पेंड आणि ही फर्स्ट टाइमच आम्ही लेंडी पेंड चालू केलेली आहे. अशा कुठल्याच मेंढ्यांना लेंडी पेंड दिलेली नाहीये. ही जी दोन कोकरं झालेली आहेत ह्यांच्याच म्हणजे मम्मीला आम्ही लेंडी पेंड एक प्रयोग म्हणून केलेला की तिच्या बॉडीचं कसं जे बॉडी स्ट्रक्चर आहे तो खराब होतोय का, दूध वगैरे हे सगळं बघण्यासाठी एक आम्ही सुरुवात केलेली आणि ही सुरुवात मात्र खूप चांगली होती. आणि जास्त नाही, 100 ते 125 ग्रामच आम्ही त्यांना खुराक देतो आणि ते पण वन टाइम देतो, जास्त देत नाही. कसंही मेंढरं आहेत, तुम्ही दोन टाइम दिलात आणि पाहिजे एवढं घातलं तरी पण ती खाणारच आहेत. पण कसं आहे ना, ती एक लत लागल, मग त्यांचा जो फोकस आहे तो चाऱ्याकडे कमी होईल आणि त्या खुराकाकडे जास्त होईल. मग असं पण करू नका, तुम्हाला जसं परवडतंय तसं द्या. पण कसं आहे ना, एक चांगल्यासाठी सांगते की मेंढरं आहेत ती खाणारच आहेत, तुम्ही कितीही टाकलात तरी.
पण मेंढीला जी येणार आहे आणि इयालेली आहे त्यांना 100 ते 125 ग्राम खुराक द्यायचा, तो पण एकच टाइम द्यायचा, ज्याने त्यांचा दूध वगैरे जो आहे तो चांगला राहतो, जास्त प्रमाणात राहतो. ज्याने आपल्या कोकरांचं, मग 2 कोकरं असू दे, तुमची 3 कोकरं असू दे, त्या कोकरांचा पोट भराल इतपत दूध असतो आणि तिचा जो बॉडी स्ट्रक्चर आहे तोही उतरत नाही. तीही मेंढी खूप छान राहते, तिची तब्येत वगैरे खूप चांगली राहते. त्याच्यासाठी फक्त हा आपल्याला खुराक द्यायचा आहे, नाहीतर आपण लावलेला चारा हा त्यांच्यासाठी सगळ्यात उत्तम खुराक आहे. पण दुधासाठी हा खुराक देणं खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला सांगण्याचं कारण, आता ही मेंढरा दिसते, ही एक मेंढी आहे, ही बघा, ही आणि ह्याच्यात एक आहे. त्याने काय होतंय माहितीये का, खुराकाची एक लत लागते. मी बोलते, ही बघा, तिथे आम्ही खुराकाची बरणी ठेवलेली आहे आणि त्या बरणीकडे तिचा फोकस आहे. आता ह्या गव्हाण्यांमध्ये पाहिजे एवढा गवत आहे, पण तरी पण तिचं लक्ष त्या खुराकाकडे आहे आणि त्या खुराकासाठीच ती ओरडत आहे, म्हणजे तिला तो खुराक पाहिजे. ही एक अशी सवय लागते. पण कसं आहे ना, ही इनार आहे म्हणून तिला थोडा थोडा खुराक देतोय. नाहीतर अशा मेंढ्या पण डॅम असतात, ज्याने काय माहितीये का, त्यांना खुराकाची खूप सवय लागते. आता तो खुराक पाहिजे म्हणून तिथे ती बरणी दिसते, तिथेच जाऊन ती ओरडत आहे. म्हणून प्रत्येकाने खुराकावर जगू नका, तर गवतावर जगवा. पण ज्या अशा मेंढू आहेत ज्यांना गरज आहे, जशा इनार आहेत आणि इयालेले आहेत, ह्यांना दुधासाठी मात्र थोडाफार खुराक देत जा. 100 ते 125 ग्राम ह्यांना खुराक असणं गरजेचं आहे, ज्याने त्यांचं दूध खूप वाढणार आणि दूध वाढलं तर त्या पिल्लांना पोटभर दूध भेटेल. ह्याच्यासाठी मात्र तुम्ही खुराक थोडा थोडा देत जा. तो मात्र खिशाला खर्च परवडेल, कारण की बाहेरनं दूध आणून खुराक देण्यापेक्षा, सॉरी, बाहेरनं आणून दूध देण्यापेक्षा हा खुराक थोडा थोडा दिलात की त्यांचा स्वतःचा दूध वाढलेला असणार आहे. ज्याने मेंढरं कसे आहेत ना, ही जी कोकरं आहेत ती दिवसभर बंदिस्त असल्याने दिवसभर रात्रभर जेव्हा वाटेल भूक लागलेली तेव्हा येऊन ती चुस्की मारत असतात. त्यामुळे त्यांना ती गरज आहे, कारण की त्या दुधासोबत त्यांची जी ताकद असते ती निघून जात असते. त्यामुळे ती ताकद येण्यासाठी त्यांना आणि त्यांचा दूध व्यवस्थित राहण्यासाठी हा खुराक द्यायचा आहे. ही काळजी आपल्याला स्वतःलाच घ्यायला पाहिजे. बाकीच्यांना खुराक द्यायची गरज नाही, बाकीच्यांना असं गवतावरच ठेवायचं, फक्त ज्यांना गरज आहे त्यांनाच द्यायचं.